शंभू भोलानाथ हो शंभू भोलानाथ कसा सुंदर शोभत कसा सुंदर शोभत मूर्ती शिवाची छानत कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छानत कीर्ती जगात गाजत शंभू भोला नाथ हो शंभू भोलानाथ कसं सुंदर शोभत मूर्ती शिवाची ती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची ती कीर्ती जगात गाजत डोङ्गर माठवरी शिवाची नगरी सुन्दर भव्यट माट धन्यतो शिवशंकरा डोङ्गर माठवरी शिवाची नगरी सुन्दर भव्यट माट धन्य शिवशङ्करा धन्य शिवशंकरा त्याला भजत पूजता हो त्याला भजता पूजता आशीर्वाद खूप लाभत आशीर्वाद खूप लाभत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत शंभू भोलानाथ हो शंभू भोलानाथ किती सुंदर शोभत किती सुंदर शोभत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत भक्त खूप दुरुनाये ती मंदिर पायपाई भक्त खूप दुरुनाये ती मंदिर पायपाई शिवाचा जप गोशा निनादती दिशा दाई करती शिवाचा जप गोशा निनादती दिशा दाई निनादती दिशा दाई शिवनामाचा गजर हो शिवनामाचा गजर ते ते दिन रात चालत ते ते दिन रात चालत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत शंभू भोलानाथ शंभू बोलानाथ किती सुंदर शोभत किती सुंदर शोभत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत शिवकृपेने मिळे निपुत्रिकास संतान निर्बळा नबाळा मिळे शिव कृपेने मिळे कास संतान निर्बळा नबाळा मिळे निर्धनानधन मिळे जो तो भक्त देवाला हो जो तो भक्त देवाला येते लोटांगण घालत येते लोटांगण घालत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत शंभू भोलानाथ हो शंभू भोलानाथ कसा सुंदर शोभत कस सुंदर शोभत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत टाळ मृदुंगा भक्त करीती गुणगान बोलती शिव शिवा सारे करीती सन्मान बोलती शिव शिवा सारे करीती सन्मान सारे करीती सन्मान बघा भक्तांचा तो मेळा हो बघा भक्तांचा तो मेळा कसा भक्ती तर डोलत कसा भक्ती तर डोलत शिवाची छानती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत शंभू बोलानाथ हो शंभू बोलानाथ कसं सुंदर शोभत कसा सुंदर शोभत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची ती कीर्ती जगात गाजत धन्यवाद